So hello YouChef Kitchen family, आज आपण बनवणार आहोत आंब्यापासून आईस्क्रीम घरच्या घरी. तर इथे मी पहिले तर मँगो पल्प घेतला, तो मिक्सरमध्ये वाटून घेतला आहे. आता इथे मी दूध घेतलं आहे. दुधाचं प्रमाण 1.5 कप आहे. ठीक आहे, इथे मी कमी प्रमाणात करते. साखर टाकले चवीनुसार, ती आपण ॲडजस्ट करू शकतो. इथे अर्धा कपच फक्त साखर टाकलेली आहे. जास्त आपला गोड नको असेल तर आपण कमीसुद्धा करू शकतो. इथे मेजरमेंट न द्यायचं कारण हेच आहे, कारण की प्रत्येक जणांचा अंदाज हा खूप वेगवेगळा असतो, त्याच्यामुळे इथे मी नाही दिलं आहे. पण तुम्हाला दिसत असेल की मी कमी दूध घेतलं आहे इकडे, तर ते 1.5 वाटी दूध आहे. इथे मी 2 चमचे कस्टर्ड पावडर यूज केली आहे. त्याच्यामध्ये मी तेवढ्याच प्रमाणात दूध पावडर, मिल्क पावडर टाकलेली आहे. मिक्स करायचं आहे हे दोन्ही पण पावडर्स नीट. आणि आता जे आपलं दूध उकळत होतं, त्याच्यामध्ये साखर आहे फक्त, त्याला नीट उकळी येते छान आणि ते नीट मिक्स होतं. थोडंसं त्याची क्वांटिटी इथे कमी होऊ शकते. त्याच्याच दरम्यान आपल्याला इथे पावडर टाकायची आहे, कस्टर्ड पावडर आणि मिल्क पावडर जी आपण मिक्स केली होती. जसं तुम्ही पावडर टाकत आहात तेव्हा आपली जी गॅसची फ्लेम आहे ती आपल्याला लो करायची आहे. मिक्स करायचं आहे पटकन, आपल्याला जास्त वेळ नाही घ्यायचा आहे. खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. गुठल्या होत असेल आतमध्ये तर त्या आपण आपल्याला नीट छान मिक्स करायच्या आहेत, जेणेकरून ते एकसारखं होईल. ओके, मिश्रण जे आहे आपलं नीट त्याला टाकून घ्यायचं आहे. तुम्ही इथे जो पॅन आहे तो गॅसवरून काढला तरी चालेल, ठीक आहे, ढवळताना फक्त. आणि मग नंतर परत तुम्ही ठेवू शकता थोडंसं शिजवण्यासाठी. आणि पण ह्याला कंटिन्युअस आपल्याला ढवळत राहायचं, नाही तर ते करपू शकतं किंवा ते खाली लागू शकतं हंड्याला आणि ते करपलेली टेस्ट आपल्याला नको आहे. त्याच्यामुळे जसं आपण कस्टर्ड पावडर टाकतो त्यानंतर आपल्याला कंटिन्युअस ते मिक्स करत जायचं आहे. फ्लेम लो ठेवायची, गॅसवरून उतरवलं तरी चालेल, ठीक आहे. त्यानंतर आता मी ते उतरवलं आहे गॅसवरून पॅन, कारण की ते मला मँगो पल्प ॲड करायचा होता, त्याला नीट मिक्स पण करायचं होतं. याची क्वांटिटी जी आहे ती इथेच खूप जास्त घट्ट झालेली आहे आणि तेच नीट मिक्स करायचं आपल्याला बस. इथे मी गॅसवरून ते उतरवलं आहे पॅन, नीट मिक्स करून घेते. ह्याच्यामध्ये आपण वेलची पूड टाकू शकतो, व्हॅनिला एसेन्स टाकू शकतो, अजून काही फ्लेवर्स, डिफरंट फ्लेवर्ससुद्धा आपण ट्राय करू शकतो. मी नक्कीच ट्राय करेन की स्ट्रॉबेरी फ्लेवर आणि चॉकलेट फ्लेवर नक्कीच त्यावर सुद्धा व्हिडिओ आपण बनवूया आणि ती रेसिपी मी तुम्हाला शेअर करेन. आता मी इथे नीट मिक्स केलं आहे, तर ही पेस्ट आहे ती अशी दिसेल काहीशी. तर छान असं मिक्स करायचं. अजून पण पॅन मी गॅसवर ठेवला नाही आहे आणि थोडंसं परत एकदा आपण गॅसवर ठेवून त्याला छान एक मिक्सअप देऊया 1-2 मिनटासाठी.
छान असं ते मिक्स झालं आहे आपला मँगो पल्प, दूध आणि कस्टर्ड पावडर. ठीक आहे, छान मिक्स झाला आहे. सो अशी तुमची पेस्ट रेडी होईल फायनल. आता गॅसवर मी उतरवलेलं आहे. सो आता आपल्याला हे जे आहे ते एका भांड्यात काढून घ्यायचं आहे आणि आता ही भांडं आपल्याला ठेवायचं आहे फ्रीझरमध्ये सेट होण्यासाठी 3-4 तासांसाठी. त्यानंतर ते काही असं दिसेल सेट झाल्यानंतरचं हे आपलं मिश्रण. आता या मिश्रणाला आपल्याला परत मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. इकडे मी दूध टाकलेलं आहे वाटण करताना आणि आता हे रेडी झालेलं आहे. दूध तुम्ही अजून थोडं जास्त टाकू शकतात किंवा क्वांटिटीनुसार, कारण की ते खूप जास्त घट्ट असतं, तर तुम्ही टाकू शकता दूध आणि तुम्हाला तो अंदाज कळून जाईल. इथे मी अर्धा कप दूध टाकलं असेल आणि त्याला मस्त ग्राइंड करायचं आहे आणि असा फेससारखा येतो आणि थोडंसं मस्त खूप छान असं ते मिक्स होतं. आता ह्या मिश्रणाला आपल्याला परत रेफ्रिजरेट करायचं आहे आणि ते फायनली आपलं होममेड आईस्क्रीम रेडी आहे मँगोचं. सो Mango Ice-cream ready आहे. तुम्ही तुमच्या फॅमिलीसोबत एन्जॉय करू शकता.